शिरपूर तालुका पोलीस ठाण्यात दाखल बोकड चोरीचा गुन्हा तालुका पोलिसांनी उघडकीस आणला असून चोरट्यांना तालुका पोलिसांनी हाडाखेड सीमा तपासणी नाक्यावर सापळा रचून कारसह ताब्यात घेत उत्कृष्ट कामगिरी केली. शोएब हमीद अन्सारी वय चौतीस, शाहरुख खान अक्रम खान वय सव्वीस, राहुल संतोष पेरुलिया वय एकोणतीस, राहणार तिघे इंदोर मध्य प्रदेश असे अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. दरम्यान न्यायालयाने संशयितांना दोन दिवसांची पोलीस कोठडी दिल्याची माहिती प्रसार माध्यमांना पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी दिली. शिरपूर तालुक्यातील दहिवद येथील तन्वीर जहागीर खाटीक या मटण विक्रेत्याच्या गावातील मालकीच्या फार्ममधून दहा मार्च रोजी रात्री खरेदी करून ठेवलेले छप्पन्न हजार रुपये किमतीचे सात बोकड अज्ञात संशयितांनी चोरून नेल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास police head constable Sagar Thakur करीत होते. तपासादरम्यान संशयितांनी लाल रंगाच्या सेंट्रो कारमधून बोकड पळविल्याचे सीसीटीव्ही फुटेजवरून दिसून आले. त्यानुसार गोपनीय माहितीवरून हाडाखेड सीमानाक्यावर सापळा रचला असता संशयित गुन्ह्यात वापरलेल्या कारसह आढळून आल्याने त्यांना ताब्यात घेत जेरबंद केले. रविवारी पथकाने शिरपूर दिवाणी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.